आणि मी घेतो. बघा, ही सहज काल्पनिक कविता आहे, वास्तविक जीवनाशी काही संबंध नाहीये. मी सुखी आहे. विरह कविता आहे.
कवी फक्त असं म्हणतो.
सहज पहिली डेट होती, डेट नाही, पहिली डेट होती आणि शेवटची डेट होती. पहिल्या डेट नंतर शेवटची डेट झाली, त्या शेवटच्या डेटवरती केलेली कविता आहे. पण तेव्हा ती नव्हती, तिची आठवण होती. बघा, आज समोर बसून रिकामी खुर्ची सुद्धा विचार करत होती. आज समोर बसून रिकामी खुर्ची सुद्धा विचार करत होती, कुठे हरवली ती, तुझ्या सोबत सदैव राहणार होती. कुठे हरवली ती, जी तुझ्या सोबत सदैव राहणार होती. मी सुद्धा बोललो, अरे ती अजून हरवली नाहीये, फक्त वेळेसोबत बदलली. पुन्हा ती हसत मला म्हणाली, वेडा आहेस तू तिचा, तुला नाही कळणार काही. वेडा आहेस तू तिचा, तुला नाही कळणार काही. फक्त एवढे सांगेन मी तुला, ती तुझी आता होणार नाही. फक्त एवढंच सांगेन मी तुला, ती तुझी होणार नाही. मी खुर्ची माझ्याशी बोलते. माझा आत्मविश्वास, मी तिच्यावर प्रेम केले ना, कसं प्रेम आपण ज्याच्यावर करतो त्याच्यावरती आपला विश्वास असतो, म्हणून माझा विश्वास अतिविश्वास बघ काय. हसत होती ती आणि मला सुद्धा हसवत होती. हसत होती ती आणि मला सुद्धा हसवत होती. प्रेम वाढत होतं तिच्यावर, तशी जीव तिच्यात गुंतवत होती. आता नसेल काही ती चूक तिची आणि नसेल तिचं प्रेम. नसेल काही चूक तिची आणि नसेल तिचं प्रेम. पण शब्द जणू असे होते जणू विचारच आमचे सेम. शब्द जणू असे होते जणू विचारच आमचे सेम. आता काही फायदा नाही आमच्या एकत्र येण्याचा. आता मी त्या खुर्चीला सांगतोय की आता काही फायदा नाही आमच्या एकत्र येण्याचा. होत असेल तिला त्रास माझ्यापासून दूर जाण्याचा. होत असेल तिला त्रास माझ्यापासून दूर जाण्याचा. राहत असेल एकटी ती, राहत असेल एकटी ती, पाहत असेल स्वप्न प्रेमाची. राहत असेल एकटी ती, पाहत असेल स्वप्न प्रेमाची. रडत सुद्धा असेल ती जेव्हा जाणीव होईल चुकांची.
आता खुर्ची मला सांगते, नको रे वेड्या आता विचार तिचा करू. खुर्ची माझ्याशी ती अबोल आहे. मी सांगितलं होतं पहिली कविता काल्पनिक आहे, वास्तव जीवनाशी काही संबंध नाहीये. बघा ती खुर्ची मला सांगते, नको रे वेड्या आता तिचा विचार करू, ती आहे सुखी ना मग तुला उगाच का येते रडू. ती आहे सुखी ना मग तुला उगाच का येते रडू. आता मी डोळे पाणावले आणि डोळे पुसत तिला सांगतोय खुर्चीला, नाही आता मी म्हणतो एकटाच जगेन, नाही आता मी म्हणतो एकटाच जगेन, तिचा आनंद तिचं लग्न होताना तिला आनंदाने बघेन. नाही म्हणतो मी सुद्धा एकटाच जगेन, तिचं लग्न होताना तिला आनंदाने बघेन. होईल ती दुसऱ्याची, होईल ती दुसऱ्याची फुलमाळा गळी तिच्या सोबती, होईल ती दुसऱ्याची फुलमाळा गळी तिच्या सोबतील. कदाचित तिला मिळणारी सुख, कदाचित तिला मिळणारी सुख तिच्या लग्नात तिला मिळतील, तिच्या लग्नात तिला मिळतील. धन्यवाद.